IFIL न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मराठा समाजाच्या आरक्षण मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केले आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे आणि सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे, या प्रमुख मागण्यांसह त्यांनी हे आंदोलन तीव्र केले आहे. या आंदोलनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो समर्थकांचा पाठिंबा मिळत असून आझाद मैदानात भगव्या टोप्या आणि उत्साहपूर्ण नारेबाजीने वातावरण तापले आहे. आज आमच्या बातमीदार पथकाने उपोषणस्थळाला भेट दिली असता तिथे अनेक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली. धनंजय जोगदंड, अजित शिंदे, राजेंद्र खेतल तसेच यामध्ये कल्याणचे माजी नगरसेवक उदय रसाळ यांचाही समावेश होता. मराठा आरक्षण आंदोलनाबाबत त्यांचे मत विचारले असता त्यांनी स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडली. रसाळ म्हणाले, मराठा हा शेतकरी समाज आहे. 2-3 दशकांपूर्वी मराठा समाजाने आरक्षणाची मागणी इतक्या तीव्रतेने केली नव्हती. यामागे कारणे होती. त्यावेळी महागाई इतकी नव्हती, शेतकऱ्यांची परिस्थिती तुलनेने बरी होती. पण आता परिस्थिती बदलली आहे. महागाई गगनाला भिडली आहे. शेतकऱ्यांची मुले शिकू लागली आहेत, पण शाळा कॉलेजच्या फी परवडेनाशा झाल्या आहेत. त्यात बेरोजगारी वाढली आहे. गरीब आणि गरजू मराठ्यांना या आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपणातून बाहेर पडायचे आहे. त्यांच्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला हा लढा अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकारने यावर लवकरात लवकर तोडगा काढावा, असेही ते म्हणाले. मराठा आरक्षणाचा ऐतिहासिक संदर्भ लक्षात घेतला पाहिजे. मराठा समाजाने 1980च्या दशकात स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाची मागणी सुरू केली होती. 1982मध्ये मुंबईत पहिला मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये आर्थिक निकषांवर आधारित आरक्षणाची मागणी होती. मात्र अण्णासाहेब पाटील यांच्या निधनानंतर ही चळवळ काहीशी मंदावली. गेल्या काही वर्षांत, विशेषतः 2011 पासून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही मागणी पुन्हा तीव्र झाली आहे. मराठा समाज, जो महाराष्ट्रातील 27 ते 32% लोकसंख्येचा हिस्सा आहे, शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना शेतीतील संकट आणि बेरोजगारीमुळे आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे शिक्षण आणि नोकरीत आरक्षणाची मागणी जोर धरू लागली आहे. कुणबी ओळख आणि ओबीसी कोट्याचा वाद. मराठा समाजातील काही गटांचा दावा आहे की ते मूळ कुणबी असून ओबीसी प्रवर्गात समाविष्ट होण्यास पात्र आहेत. यासाठी त्यांनी सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केली आहे. मात्र याला ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होत आहे, कारण यामुळे त्यांच्या कोट्यावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय काही मराठा गट स्वतःला उच्चवर्णीय मानत असल्याने कुणबी प्रमाणपत्र स्वीकारण्यास तयार नाहीत, ज्यामुळे हा वाद अधिक गुंतागुंतीचा झाला आहे. मराठा समाजाला सन 2018मध्ये सरकारने 16% आरक्षण दिले होते, परंतु 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी निकालाचा हवाला देत ते रद्द केले. न्यायालयाने मराठा समाज मागास असल्याचे पुरेसे सिद्ध न झाल्याचे मत नोंदवले. सन 2024मध्ये एकनाथ शिंदे सरकारने एसईबीसी अंतर्गत 10% स्वतंत्र आरक्षण जाहीर केले, ज्यामुळे एकूण आरक्षण 62% झाले आहे. ही मर्यादा 50%पेक्षा जास्त असल्याने यावरही कायदेशीर आव्हान येण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी 2011 पासून मराठा आरक्षणासाठी आंदोलने सुरू केली असून त्यांनी 30हून अधिक मोर्चे आणि अनेक उपोषणे केली आहेत. ऑगस्ट 29, 2025 पासून सुरू झालेले त्यांचे आझाद मैदानातील उपोषण महाराष्ट्रातील अनेक सामाजिक आणि राजकीय नेत्यांचे लक्ष वेधत आहे. स्थानिक नेते आणि कार्यकर्ते याला पाठिंबा देत आहेत. आंदोलकांनी शांततापूर्ण मार्गाने आपली मागणी मांडण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा सामाजिक न्याय, आर्थिक मागासलेपण आणि कायदेशीर मर्यादांच्या कोंडीत अडकला आहे.
बेरोजगारी आणि शैक्षणिक संधींचा अभाव यामुळे मराठा समाजातील गरजू कुटुंबांना आधाराची गरज आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळेपर्यंत माघार नाही अशी ठाम भूमिका घेतली असून येत्या काही दिवसात या आंदोलनाची दिशा आणि सरकारची प्रतिक्रिया यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. अशा बातम्या आणि माहितीकरिता IFIL News बघत रहा. धन्यवाद.